नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. कामगारांसाठी चार नवीन कायदे आणण्याची घोषणा आज केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी केली. जुन्या कायद्यांमधल्या तरतुदी कालबाह्य झाल्या असून नवीन कायद्यांमुळे कामगारांना सरस वेतन, विमा सुरक्षा आणि इतर कल्याणकारी योजनांचा लाभ मिळेल, असं त्यांनी समाजमाध्यमावर लिहिलं आहे. दुबई एअर शोमध्ये आज भारतीय हवाई दलाचं एक विमान कोसळून वैमानिकाचा मृत्यू झाला. तेजस प्रकारातलं हे विमान होतं. या प्रकरणी चौकशी समिती नेमली असून अपघाताची कारणं शोधली जातील, असं हवाई दलानं कळवलं आहे. अतुलनीय शौर्य, धैर्य दाखवून प्रसंगी प्राणाचं बलिदान देऊन सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी देशाचं संरक्षण केलं असून देशाला त्यांचा अभिमान असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलं. सीमा सुरक्षा दलाच्या 61व्या स्थापना दिनानिमित्त गुजरातमध्ये भुज इथे आयोजित समारंभात ते बोलत होते. MUMBAI सह संयुक्त MAHARASHTRA निर्मितीच्या लढ्यात आपले प्राण गमावलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आज MAHARASHTRA राज्य हुतात्मा स्मृतिदिन पाळण्यात येत आहे. यानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI त हुतात्मा चौक स्मारक इथं पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 401 अंकांची घसरण झाली आणि तो 85,231 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 124 अंकांची घसरण नोंदवत 26,068 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक.